Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
खरं तर नारायण राणेंची आता ही अधोगती सुरू झालेली आहे. आपण माहिती असेल की नारायण राणे शिवसेनेत होते, काँग्रेसमध्ये होते, तेव्हा त्यांचं तिकीट पहिल्या यादीमध्ये जाहीर व्हायचं. परंतु आता हे एकच केंद्रीय मंत्री राहिले की भारतातल्या सगळ्या केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, परंतु ह्यांची उमेदवारी अजूनही जाहीर होऊ शकली नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर गेले चार दिवस भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राणे समर्थक जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते राणेंची मिरवणूक काढणार, जे सी बी खुला उर्स करणार आहेत, हे सातत्याने सांगत आहेत. परंतु हे चार दिवसाला अजूनही वेळ मिळाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे राणेंना राणेंनी खरं तर आमच्यावर शिवसेनेवर सातत्याने टीका करत असतात, परंतु ला राणे आता लाचार झाले हे मात्र सिंधुदुर्ग आणि कोकणातल्या जनतेने बघितलेले आहे. आणि त्यामुळे जे जे शिवसेनेतनं गेले त्यांना असंच लाचार व्हावं लागतं आणि महाराष्ट्रातील जनता दिल्लीपुढे झुकणार नाही आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या मतदारसंघातला खासदार विनायक राऊत असतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. नाही, खरं तर सगळेच मंत्री आहेत, सगळेच नेते आहेत, चार चार मंत्री आहेत, परंतु या मतदारसंघातला उमेद उमेदवार कोण राहणार आहे हे अजून निश्चित करू शकले नाहीत आणि त्यामुळे त्यांचा पराभव आता अटळ आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.